हे, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचे Maharashtrachya Kushit YouTube चॅनलमध्ये. आपण आज अशा व्यक्तीला आमंत्रित केले आहे ज्याने असंख्य मुलांचे पोट खूप कमी पैशामध्ये आणि अनलिमिटेड जेवणाने भरलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमंत्रित करत आहोत Vikas Kotkar सरांना. तर विकास सर, म्हणजेच तुम्ही ह्या मेसची सुरुवात कशी केली?
अं, ह्या व्यवसायाला सुरुवात करून नऊ वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
साधारण याची कल्पना माझी आई आणि माझ्या मिसेसमुळे मिळाली मला.
हा, म्हणजे तुम्ही त्या कॉलेजला जात होते की म्हणजे कॉलेज झाल्यानंतर केली?
नाही, माझं कॉलेज वगैरे नाही झालेलं. तेव्हा मी असंच काही व्यवसाय करत होतो, प्रायव्हेट
अच्छा अच्छा, प्राय म्हणजे जॉब करत होते.
जॉब कर प्रायव्हेट जॉब करत.
अच्छा, लोकांना, मुलांना किंवा लोकांना घरपोच डबे प्रोव्हाइड करतात का?
डबे पुरवठा होता माझ्याकडे पहिले. साधारण ह्या म्हणजे कोरोनाचा जो हे गेले तो त्याच्या आधीपर्यंत होता, पण जसं ते कोरोनाचं झालं तेव्हापासून ते बंद ते बंदच झालं.
हा. हं. अच्छा, म्हणजे तुम्ही कोरोनामध्ये प्रोव्हाइड करत होते लोकांना?
हा, हो, कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे ते लॉकडाऊनच्या आधीपर्यंत होतं,
हा, अच्छा, म्हणजे लॉकडाऊन नंतर बंद झालं का?
बंद झालं ते बंद ते बंद म्हणजे त्याला परत चालू करायला मुहूर्तच नाही लागला.
<laughs> कोरोना नंतर इथं मुलं यायला लागले, मग त्यावेळेला तुम्ही कसं मॅनेज केलं त्या मुलांना म्हणजे?
त्यावेळेस सॅनिटायझरचा आम्ही जास्त उपयोग केला. बाहेर एक ठेवले दरवाजामध्ये, एक बेसीमध्ये मध्ये आपण हँडवॉश घेतो तिथे एक सॅनिटायझरची बॉटल असायची.
हं. हा.
एका टेबलला साधारण चार चार व्यक्ती मुलं बसतात, आम्ही दोनच बसतो समोरासमोर.
हं.
त्यांचं जेवण झाल्यानंतर ती मुलं बाहेर गेल्यानंतर मग टेबल स्वच्छ करून मग बाहेरचे आतमध्ये घेत असं आम्ही केलं.
हा. अच्छा, आणि तुम्ही म्हणजे काळजी कशी घ्यायची मुलांपासून पण, म्हणजे तुम्हाला झाला नाही म्हणजे?
नाही, मास्क तर कंपल्सरी होतं सगळ्यांना, आणि मास्क शिवाय आम्ही कोणाला आत येऊन द्यायचो.
हो. हा हा, राईट.
आणि माझ्याकडे मी मशीन पण आणली होती टेम्परेचर चेक करायची, ते आपण इथे बघायचं, इथे लावून ती मशीन माझ्याकडे होती, अजून आहे ती मशीन चेक करून आम्ही आत घ्यायचो.
हो हो. हं. हं.
पण शक्यतो त्याच्यामध्ये कोणी असं आढळलं नाही की त्याला कोरोनाची लागण झाली आहे.
हं. अच्छा, अ, तुमच्या मेसमध्ये म्हणजे असे कोणते मुलं आले की आले आहेत का की त्याच्याकडे म्हणजे पैसे नव्हते आणि जेवण तुम्ही त्यांना जेवण दिलेलं आहे?
हो, तसं एवढ्या वर्षात झालेले एक दोन तीन मुलं होऊन गेली, पण त्यांचं काय आपल्याला नाव वगैरे काय असं लक्षात नाही किंवा कधी कॉन्टॅक्ट नाही झालं.
हा. अच्छा,
केले आपण असं एक दोन.
म्हणजे तुम्ही प्रोव्हाइड करता लोकांना?
त्यांनी अडचणी सांगितल्या काही, त्या सांगण्यासारख्या नाही, आप तुम्हाला शेअर करण्यासारख्या नाही, त्या त्यांच्या घरगुती अडचणी होत्या, त्या त्या अडचणी कोणावर येऊ शकतात, असं अशा अडचणी ते होत्या.
हा. हो. हा. हो. अच्छा, म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्यांना मदत करता जर असेल तर. अ, हे हे.
हा, कळलं तर कळू शकतो मग समोरच्या माणसाची जर गरज आपल्याला माहीत पडली तर आपण त्याला मदत करू शकतो.
हो हो. हं. हो. अ, आणि एक क्वेश्चन होता की म्हणजे आता सपोज तुमच्याकडे जेवण उरलं, म्हणजे सगळं झालं मेसमध्ये सगळे मुले जेवून गेले, त्यानंतर जेवण जर उरलेलं असेल तर तुम्ही त्या जेवणाचं काय करतात?
साधारण
हं.
रोजचा स्वयंपाक जो असतो तो आम्ही तो दिवस बघूनच करतो.
हम्म.
थोडं इकडे फार होतं, तिकडे तिकडे.
हम्म.
कारण माझ्याकडे काय पाच सहा लोक आहेत कामाला, मग त्यांच्यात ते डिवाइड करून घेऊन जातात.
हा. अच्छा.
शक्यतो कधी कमी कधी जास्त असं राहतं.
हा.
रोजचा दिवस सारखा नसतो.
अ, तुम्हाला व्यवसाय सुरू करताना कोणत्या कोणत्या अडचणी आल्या?
अडचणी भरपूर आल्या तशा, पण जशा चुका होत गेल्या त्यातनं अनुभव घेत त्या चुका सुधारत गेलो आणि पुन्हा ही चूक झाली नाही पाहिजे, त्याच्यामुळं थोडासा नावाला फरक पडतो.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. तुम्हाला मेसमध्ये कोण कोण मदत करतं, म्हणजे कोणाची जास्त मदत होती?
तशी सगळ्यांचीच मदत होते, पण जास्तीत जास्त त्याच्यामध्ये माझ्या आईची आणि माझ्या बायकोची जास्त मदत होते.
हम्म. अच्छा. तुमच्या म्हणजे बायकोचं नाव काय आहे? सांगू शकता?
त्यांचं नाव जयश्री Vikas Kotkar.
अच्छा अच्छा. म्हणजे तुमचा असा प्लॅन आहे का काही की नंतर तुम्ही स्वतःच जागा घेऊन तिथं दुकान खोलू शकता? म्हणजे
हो, भविष्यात त्याचा माझा प्लॅन आहे की एक स्वतःची जागा घेऊन तिथं एक बारा महिने व्हेज नॉनव्हेज मिळेल असं छोटं का होईना पण आपलं स्वतःचं
हा. हो. सो हा, राईट.
करावं.
म्हणजे तुमची अशी दुसरीकडे ब्रांच आहे का अजून अं, समृद्धी?
नाही नाही ब्रँच वगैरे काही नाही, आहे हेच माझं पहिलंच.
नाही. अच्छा. आणि अं, मी आता तुम्हाला आपल्या व्हिडिओचा शेवटचा क्वेश्चन क्वेश्चन विचारतो. तर म्हणजे तुमची कोरोना काळामध्ये मेस चालू होती का की बंद होती?
नाही, कोरोना काळामध्ये साधारण बंदच होते.
हा.
मी घरून डबे प्रोव्हाइड करायचो.
अच्छा.
का जसं कोरोनाचं संकट वाढत गेलं तसं मुलं आपापल्या घरी निघून गेले.
हो. हा.
जी मुलं राहिली त्यांना जाणं शक्य झालं नाही.
हो.
त्यांना त्यांना जसं कळलं की मी माझं मी राहिले इथे पलीकडे घरजवळच माझं, पण त्यांना ज्यांना कळलं की काका म्हणजे मी घरनं डबे देतोय दोन टाईम दोन वेळेसचे, तर तसं मी डबे पुरवले त्यांना.
हा. हम्म.
मुलं येऊन घेऊन जायची दोन्ही वेळेस.
हा.
त्यावेळेस साधारण साठ सत्तर मुलं येते दोन्ही, एका टायमाला साठ सत्तर अशी मुलं यायची.
हम्म. अच्छा.
आणि त्यावेळेस मी टिफिन पण कमी पैशामध्ये हे केलेलं आहे.
हम्म. तेव्हा.
हो,
अच्छा.
आणि मुलं यायची घेऊन जायची. तर नंतर जसं जसं हे कोरोना संकट कमी झालं मग हळूहळू आम्ही मग इथे चालू केलं.
हा. अच्छा.
जास्त नाही, असं एका टेबलला दोन मुलं असं बसवायचो इकडे, जसं होईल तसं.
हम्म.
मग हळूहळू तसं सुरू हळूहळू सगळ्या गोष्टी सुरू होत गेल्या.
हम्म.
ट्रान्सपोर्ट म्हणा काय काय काय, तसं मुलं वाढत गेली.
हो हो.
परत हे तसं पुन्हा पूर्ववत झालं. वेळ लागला पण चालू झालं.
हा. हो, पण परत चालू झालं. Thank you दादा, तुम्ही म्हणजे आमच्या या व्हिडिओमध्ये आले आज आणि तुमचा टाइम काढून तुम्ही म्हणजे आमच्यासोबत आज बसले थोडा आणि तुमचे जे एक्सपिरियन्स तो सांगितला आम्हा लोकांना. तर खूप छान म्हणजे त्यांनी ही मेस मॅनेज केलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की ही जी मेस आहे ना ती गोखलेनगरमध्ये आहे, म्हणजेच अं, पुण्यामधील गोखलेनगरमध्ये. तर तुम्ही इथं एकदा अवश्य भेट द्या. तुम्ही म्हणजे इथं अनलिमिटेड देऊ शकतात अं, खूप कमी कमी पैशामध्ये, पण नक्की व्हिजिट करा या मेसला. सो thank you guys आणि धन्यवाद. अं, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट तुम्ही करू शकता. Yes, thank you.